हिंगोली संत नामदेव जन्मस्थान असलेले नरसी येथील पालखी पंढरपूर निघालेली असून काल हिंगोली येथील पहिले रिंगण रामलीला मैदानात आयोजित करण्यात आले होते. प्रशासनाच्या वतीनं हिंगोली येथील नांदेड नाका दिंडीचे स्वागत करण्यात आले. नगर परिषद मुख्याधिकारी अरविंद मुंडे यांच्या हस्ते महापूजा करण्यात आली. यावेळी माजी नगराध्यक्ष बाबाराव बांगर, माजी नगराध्यक्ष जगदीशराज खुराणा, दिलीप चव्हाण यांच्यासह पदाधिकारी, अधिकारी उपस्थित होते. यावेळी स्वच्छता विभाग नगर परिषद बाळू बांगर, नगर अभियंता रत्नाकर आडशिरे, श्याम मालवटकर, किशोर काकडे यांच्यासह अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. संध्याकाळच्या वेळेस ही पालखी हिंगोली येथे मुक्कामी होती. आज सकाळी औंढा नागनाथ इकडे रवाना झाली.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.